नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अश्विनी, स्वागत आहे तुमचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण देव शास्त्रशुद्ध पद्धतीने कशाप्रकारे स्वच्छ करावे बद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात प्रथम तर आपल्या देवघरातील देव जे आहेत ते आपण जे काही दिवा लावतो किंवा धूप लावतो, अगरबत्ती लावतो, त्यामुळे ते थोड्याफार प्रमाणात काळे पडतात किंवा मग देवघरातील जे आपले दिवे असतात, भांडे असतात ते सुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये काळपट होऊन आपल्याला दिसून येतात. तर अशा वेळेस आपण आपल्या देवघरातील जे भांडे असतात किंवा जे छोटे छोटे ग्लास, तांब्या किंवा उतरंड असते, तर सोबतच जर छोटा चौरंग असेल किंवा प्रभावळ असेल तर यांना आपण पितांबरीने घासू शकतो. बऱ्याच बायका पितांबरीने देवघरातील भांडी घासत असतात. तर भांडी आपण पितांबरीने घासली तरी चालेल, काहीच हरकत नाही, पण देव मात्र आपल्याला पितांबरीने किंवा इतर कुठल्याही लिक्विडने घासायचे नसतात. शास्त्रोक्त पद्धतीने आपण जर देव स्वच्छ करण्याचे म्हटले तर आपल्याकडे भरपूर असे पर्याय आहेत. आपल्या देवघरातील देव आपण चिंचेने स्वच्छ करू शकतो, त्याचसोबत लिंबाने सुद्धा स्वच्छ करू शकतो आणि दह्याने सुद्धा आपल्या देवघरातील देव आपण स्वच्छ करू शकतो किंवा जे काही आंबट पदार्थ असतील त्यांच्या सहाय्याने आपल्या देवघरातील देव आपण स्वच्छ करून घेऊ शकतो. आज अशीच एक पद्धत आहे की ज्यामुळे आपण देव शास्त्रशुद्ध पद्धतीने स्वच्छ करून घेऊ शकतो, तर ते आज आपण बघणार आहोत. तर आपल्यापैकी बऱ्यापैकी महिला ह्या कामानिमित्त बाहेर असतात, त्यामुळे त्यांना नेहमी देव स्वच्छ करणे, तर देव हे आपण प्रत्येक पौर्णिमेला, महिन्याच्या प्रत्येक पौर्णिमेला आपण स्वच्छ करत असतो. त्याचप्रमाणे आपलं देवघरसुद्धा स्वच्छ करत असतो. तर आज मी अशा प्रकारे देवघर हे खाली घेतलेलं आहे, कारण देवघरसुद्धा भरपूर दिवसाचं पुसलेलं नव्हतं, स्वच्छ केलेलं नव्हतं, म्हणून मी ते खाली काढून घेतलेलं आहे, जेणेकरून ते व्यवस्थितरित्या पुसल्या जाईल. तर देवघर हे लाकडी आहे, हे लाकडी देवघर असल्यामुळे याला ओल्या कपड्याने पुसता येत नाही, म्हणून मी एक कोरडाच कपडा घेत असते आणि त्याने देवघर स्वच्छ करून घेत असते.
तर देवघरावरती सुद्धा जर आपण लिक्विड किंवा स्प्रे वापरला तर त्याचे सुद्धा डाग देवघरावरती लवकर दिसून येतात. म्हणून मग मी एका कोरड्या कपड्यानेच देवघर स्वच्छ पुसून घेत असते. आणि देवघर हे नियमित पुसत राहिलं तर लगेच खराब होत नाही किंवा त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचे डाग दिसत नाही. आपल्या घरातील देवघर हे नेहमी स्वच्छ असायला हवे आणि देवघराच्या आजूबाजूची जागा असते तर तीसुद्धा आपण नेहमी स्वच्छ ठेवायला हवी. देवघराच्या आजूबाजूला कुठल्याही प्रकारचा कचरा, धूळ ही आपल्याला ठेवायची नसते. देवघराच्या आजूबाजूची जागा जी आहे ती आपल्याला नेहमी स्वच्छ ठेवायची असते. अशा प्रकारे मी आता इथे एका कोरड्या कपड्याने देवघर स्वच्छ पुसून घेते. देवघर खाली काढून घेतल्यामुळे चारही बाजूनी ते व्यवस्थित पुसलं जातं, नाहीतर मग टेबलवरती जर असलं तर मग ते फक्त समोरूनच व्यवस्थित पुसलं जातं. म्हणून मग मी अशा प्रकारे ते खाली काढून घेत असते आणि खाली व्यवस्थित देवघर पुसलं जातं. घराच्या पायऱ्यावरती त्याचप्रमाणे ज्या छोटे छोटे आजूबाजूची जागा आहे तीसुद्धा आपण खाली घेऊन एखाद्या फळीच्या सहाय्याने स्वच्छ करून घेऊ शकतो. तर देवघरामधील जे कोपरे असतात ते स्वच्छ करण्यासाठी आपल्याला आपण जो घरामध्ये वापरतो तो झाडू किंवा ती फळी आपल्याला वापरायची नाही. देवघरासाठी आपल्याला वेगळीच फळी किंवा एखादा छोटासा झाडू आपल्याला ठेवायचा असतो. आपण दीपावलीमध्ये ज्या छोट्या झाडूची पूजा करतो, जी छोटी फळी आणत असतो, तर त्या फळीनेच आपल्याला देवघर स्वच्छ करायचं असते. ती फळी आपण नियमित देवघरासाठीच ठेवायची असते. इतर कुठल्याही कामासाठी किंवा घरातील इतर ठिकाणचा केर काढण्यासाठी आपल्याला ती फळी वापरायची नसते. ती फळी आणि देवघरात स्वच्छ करण्यासाठी जो कापड आपण वापरतो तर ते आपल्याला फक्त देवघरासाठीच वेगळे काढून ठेवायचे असतात. जेव्हा आपण ते धुवून ठेवतो तर ते वाळल्यानंतर आपल्याला तसेच घडी करून देवघरासाठीच ते बाजूला ठेवून द्यायचे आहेत. त्याचा वापर आपण इतर कुठल्याही कामासाठी करायचा नसतो. तर आता इथे देवघर माझं स्वच्छ पुसून झालेलं आहे. त्यानंतर आता देवघर मी जो खाली टेबल आहे त्या टेबलवरती ठेवून घेणार आहे. त्यानंतर आता टेबलसुद्धा स्वच्छ पुसून घेतलेला आहे. टेबलच्या आजूबाजूलासुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये धूळ जमा होते तर तीसुद्धा स्वच्छ करून घेतलेली आहे. त्यानंतर आता देवपूजेला सुरुवात करणार आहे. तर त्यासाठी सर्वात आधी आपण देवपूजेची सुरुवात करत असताना दिव्याच्या साक्षीने करत असतो. सर्वात आधी आपण दिवा प्रज्वलित करून घ्यायचा असतो. दिव्याच्या साक्षीने आपण कुठलीही पूजा ही करत असतो. तर त्यामुळे मी इथे आता दिवा लावून घेणार आहे. त्यासाठी मी रोज जो दिवा लावत असते स्वामीदीप तोच घेतलेला आहे. त्यामध्ये वाती टाकून दिवा प्रज्वलित करून घेणार आहे.
तर आता दिवा लावून झालेला आहे. त्यानंतर दिव्याच्या वरती जे छोटंसं बाऊल आहे स्टीलचं, त्याच्यामध्ये मी भीमसेनी कापूर टाकत असते. भीमसेनी कापूर हा आपण नियमित रोज सकाळ संध्याकाळ जाळला पाहिजे. भीमसेनी कापूरसोबत 2 लवंगासुद्धा जाळा, त्याने सुद्धा आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होण्यास मदत होते. ज्यावेळेस आपण पूजा करतो किंवा एखाद्या विशिष्ट दिवशी आपण जेव्हा पूजापाठ करतो तर त्यावेळेस आपल्याला एखाद्या छोट्या वाटीमध्ये किंवा छोट्याशा बाऊलमध्ये जे आपलं तेजपान असतं तर ते घ्यायचं आहे. त्यासोबतच 2 लवंग घ्यायचे आहेत आणि भीमसेनी कापूर घ्यायचा आहे आणि हे आपल्याला देवघराच्या बाजूलाच जाळायचं आहे. त्याने आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा वास होतो. तर आता इथे तुम्ही बघू शकता, मी या छोट्या वरच्या बाऊलमध्ये भीमसेनी कापूर टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आता देवपूजेला सुरुवात करणार आहे. तर सर्वात आधी देवघर परत एकदा स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. नंतर आता देवघरामध्ये एक आसन टाकून घेणार आहे. तर हे जे आसन मी देवघरासाठी तयार केलेलं आहे ते घरीच तयार केलेलं आहे, तर त्याचासुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर आता हे आसन देवघरामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर स्वामींच्या पादुका ठेवण्यासाठी जे छोटंसं आसन शिवलेलं होतं ते सुद्धा देवघरामध्ये ठेवून घेतलेलं आहे. त्यानंतर आता देव आपल्या देवघरातील देव हे शास्त्रशुद्ध पद्धतीने कशा प्रकारे आपण स्वच्छ करायला हवे हे आपण बघणार आहोत. चला तर मग, तर आता सर्वात आधी मी देवघरामध्ये जे स्वामी समर्थांचा फोटो आहे आणि लक्ष्मीनारायणांचा जो फोटो आहे तर तो स्वच्छ पुसून ठेवून घेणार आहे. स्वामी समर्थांचा फोटो मी मधोमधच ठेवत असते. त्यानंतर त्या बाजूला स्वामींच्या डाव्या बाजूला लक्ष्मी नारायणांचा फोटो ठेवत असते. त्यानंतर आता आपण तर स्वामींच्या फोटोसमोर स्वामींसाठी जे छोटंसं सिंहासन आहे ते सुद्धा मी आता ठेवून घेणार आहे. त्यानंतर सिंहासनावरती जे छोटंसं आसन आपण शिवलेलं होतं तर ते सुद्धा सिंहासनावरती ठेवून घेणार आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता जे पितळेच्या ताटामध्ये सर्व देव काढून घेतलेले होते आता इथे टेबलवरती ठेवून घेतलेले आहेत. त्यानंतर आता देव हे आपण शास्त्रशुद्ध पद्धतीने कसे स्वच्छ करायचे तर हे आपण बघणार आहोत. तर बघा इथे स्टीलच्या एका वाटीमध्ये मी दही घेतलेलं आहे. त्यानंतर आता दह्यामध्ये एक वाटी बेसन पीठ मी टाकून घेतलेलं आहे. आपल्या घरामध्ये जास्त प्रमाणात देव असतील तर आपण त्यानुसार हे प्रमाण कमी जास्त घ्यायचं आहे. देव जर कमी असतील तर यापेक्षाही कमी प्रमाण तुम्ही घेतलं तरी चालेल, पण देव जर यापेक्षा जास्त असतील तर प्रमाणसुद्धा तुम्हाला यापेक्षा जास्तच घ्यावं लागेल. तर इथे मी एक वाटी दही आणि एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर एक छोटा चम्मच याच्यामध्ये आता खाण्याचा सोडा टाकून घेतलेला आहे. तर याऐवजी तुम्ही लिंबू घेतलं तरी चालेल.
तर आता इथे हे सर्व मिश्रण मी एकत्रित करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आपण हे मिश्रण एकत्रित केल्यानंतर लगेच फुलण्यास सुरुवात होते. तर बघू शकता अशा प्रकारे सर्व मिश्रण फुललेलं आहे. तर ही अगदी शास्त्रोक्त पद्धत आहे. याच्यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचं लिक्विड किंवा पितांबरी घेतलेली नाही. हे जे आपण बघत आहोत तर ते अगदी शास्त्रशुद्ध पद्धत आहे. अशाच पद्धतीने मंदिरामधील देवसुद्धा स्वच्छ केले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं लिक्विड वापरलं जात नाही. तर आता हे सर्व मिश्रण आपण देवांना लावून घेणार आहोत. तर याच्यामध्ये तुम्ही 2 लिंबूसुद्धा पिळून टाकू शकता. त्यानंतर लिंबाने सुद्धा आपण देव स्वच्छ करू शकतो, म्हणजे लिंबाचा वापर आपण देवांना स्वच्छ करण्यासाठी करू शकतो. पण मी याच्यामध्ये फक्त लिंबूच टाकून घेतलेला आहे. देव मात्र मी फक्त हाताच्या सहाय्याने स्वच्छ करून घेणार आहे. बऱ्याच महिला देव स्वच्छ करण्यासाठी ब्रशचा वापर करतात, पण आपण ब्रशने देव स्वच्छ करणे किंवा देवांना घासणे हे चुकीचे आहे. देव आपण कधीही ब्रशने घासू नये. देवाचा जर एखादा ग्लास असेल किंवा स्टँड असेल, वाटी असेल तर ते तुम्ही ब्रशने घासले तरी चालेल, पण देव मात्र आपण ब्रशने कधीही घासू नये. त्यासाठी आपण लिंबाचा वापर करावा. लिंबाने सुद्धा देव अगदी स्वच्छ निघतात. तर आपण हे जे एकत्रित केलेलं मिश्रण आहे हे आपल्याला जास्त प्रमाणात फेटायचं आहे, जेणेकरून ते जास्त फुलेल आणि त्यानंतर आपले देव लवकर आणि कमी वेळेत स्वच्छ निघतील. जर आपण कमी प्रमाणात त्याला फेटलं किंवा त्याला मिक्स केलं आणि लगेच ते देवांना लावलं तर त्याचा फरक आपल्याला कमी प्रमाणात दिसून येईल. मात्र ते जास्त वेळ जर आपण फेटलं आणि 5 ते 10 मिनटं जर आपण ते तसंच बाजूला ठेवून दिलं, त्यानंतर देवांना लावलं तर देव आपले कमी प्रमाणात लवकर उजळून निघतात. तर हे जे मिश्रण आपण केलेलं होतं ते आपल्याला 5 ते 10 मिनटं तसंच ठेवायचं आहे, जेणेकरून त्यातला जो आंबटपणा आहे किंवा ते सगळं जे मिश्रण एकत्रित केलेलं आहे ते जास्त प्रमाणात फुलेल, जेणेकरून देव लगेच स्वच्छ होतील. तर अशा प्रकारे बघा हे जे आपण एकत्रित केलेलं मिश्रण होतं हे सर्व देवांना अशा प्रकारे आपल्याला लावून घ्यायचं आहे. लगेच लावून लगेच देव आपल्याला स्वच्छ करायचे नाहीत, थोडा वेळ आपल्याला ते लेपन देवांना लावून तसंच ठेवायचं आहे. आता हे जे मी इथे हाताच्या सहाय्याने लावते तर हे लावण्यासाठी तुम्ही लिंबाचा सुद्धा वापर करू शकता. लिंबाने सुद्धा आपण देवांना हे लेपन लावू शकतो किंवा देव स्वच्छ सुद्धा करू शकतो. पण मी इथे हाताच्या सहाय्याने देवांना हे लेपन लावून घेते. जे मिश्रण आहे ते आपल्याला सर्व देवांना व्यवस्थित सर्व बाजूने लावून घ्यायचं आहे, जेणेकरून देवांना ते व्यवस्थित लागेल आणि आपले देव जे आहे ते संपूर्ण. तर अशा प्रकारे बघा चांदीचे, पितळीचे, पंचधातूचे देव आपण अशा प्रकारे स्वच्छ करून घेऊ शकतो. त्याचप्रमाणे आपल्या घरात जे यंत्र आहेत ते सुद्धा आपण याच पद्धतीने स्वच्छ करायचे आहेत. तर बघा इथे कुबेर यंत्र आहे, त्यांनासुद्धा मी हे लेपन लावून घेणार आहे. त्यानंतर हे लेपन लावून आपल्याला तसंच ठेवायचं आहे.
तर आता एक एक करून मी सर्व देवी देवतांना बघा अशा प्रकारे लेपन लावून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला 5 ते 10 मिनिटे तसेच ठेवायचं आहे. त्यानंतर बाजूला एका पितळेच्या ताटामध्ये जे प्लेटा, ग्लास, छोटे छोटे तांब्या आहेत किंवा उतरंड आहे तर ते मी ब्रशच्या सहाय्याने घासलेलं आहे. त्यालासुद्धा अशाच प्रकारे लेपन लावून घेतलेलं होतं. त्यानंतर ते आता स्वच्छ करून घेतलेले आहे. त्यानंतर आता ते थोडे ओलसर आहे म्हणून मग कोरड्या कापडाने पुसून ते परत आपल्याला देवघरामध्ये ठेवण्यासाठी बाजूला स्वच्छ पुसून बाजूला ठेवून घेणार आहे. तर आता बघू शकता हे देवांना जे आपण मिश्रण लावलेलं होतं त्याला 5 ते 10 मिनटं झालेली आहेत. त्यानंतर सर्व मिश्रण जे आहे ते थोडं थोडं करून खाली उतरलेलं आहे. आपण मिश्रण बनवत असताना ते थोडं फार घट्टच बनवायचं आहे, जेणेकरून ते देवांना ज्यावेळेस आपण लावतो तर ते देवांना तसेच राहिले पाहिजे, कारण पातळ मिश्रण जर आपण केलं तर ते लगेच खाली उतरतं आणि देव आपले स्वच्छ होत नाही. तर म्हणून आपण थोडं घट्टसरच मिश्रण तयार करायचं आहे, जेणेकरून ते देवांना व्यवस्थित लागेल. तर अशा प्रकारे बघा आता देव एक एक करून स्वच्छ करून घेणार आहे. तर हे मिश्रण लावल्यानंतर आपल्याला डायरेक्ट पाण्याने धुवायचं नाही. देवांच्या मूर्तीवरती आपल्याला आपल्या बोटांच्या सहाय्याने स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, जेणेकरून देव जे आहे ते स्वच्छ निघतील. तर आता इथे एक एक करून मी सर्व देवी देवतांना स्वच्छ पुसून घेणार आहे. तर हे जे मिश्रण आपण तयार केलेलं आहे याच्यामध्ये आपण हळदीचा सुद्धा वापर करू शकतो. हळद ही देवांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे हळदीचा सुद्धा वापर आपण याच्यामध्ये करू शकतो. फक्त ज्यावेळेस आपण भगवान महादेवांच्या पिंडीवरती हे लेपन करतो त्यावेळेस आपल्याला त्यामध्ये हळद मिक्स नाही करायची. मात्र इतर देवी देवतांना मात्र आपण हळद एकत्रित केलेले मिश्रण लावू शकतो. मात्र आपल्याला जर हळदीचं लेपन करून देवी देवतांना स्नान घालायचं असेल, त्यांना लेपन लावायचं असेल तर आपण एका वेगळ्या वाटीमध्ये महादेवांच्या पिंडीसाठी वेगळं मिश्रण काढून ठेवायचं आणि त्या एका बाऊलमध्ये किंवा छोट्या प्लेटमध्ये आपण हळद नसलेलं मिश्रण घ्यायचं आणि ते आपण इतर देवी देवतांना लावायचं. जेव्हा हळदीने मिक्स केलेलं मिश्रण देवांना लावत असते तर त्यावेळेस मी अशाच प्रकारे वेगळं एका छोट्या बाऊलमध्ये मिश्रण काढून ठेवत असते, जेणेकरून ते भगवान महादेवांच्या पिंडीवरती लावता येईल आणि दुसऱ्या एका बाऊलमध्ये वेगळं मिश्रण करत असते ते इतर देवी देवतांना लावण्यासाठी. तर अशा प्रकारे बघा सर्व देवी देवतांना दह्याचं आणि बेसन पिठाचं जे एकत्रित केलेलं मिश्रण होतं ते लावून घेतलेलं आहे. त्यानंतर बघू शकता देव अगदी सुंदर असे दिसत आहेत. बघा, दही जे आहे ते देवांना स्वच्छ करण्यासाठी खूप चांगलं असतं. म्हणूनच आपण देवी देवतांना अमावस्या, पौर्णिमा किंवा एखाद्या विशेष दिवशी देवांना पंचामृताने स्नान घालत असतो. रोजच्या रोज देवांना साफ करायचं नसतं. रोज फक्त आपल्याला देवांना स्वच्छ जलाने स्नान घालायचे आहे, देवांची आंघोळ करायची आहे. तर देवांना आंघोळ कशी घालावी, रोजची देवपूजा आपण कशी करावी, तर याबद्दलचा सुद्धा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, एकदा नक्की जाऊन बघा. इथे बघा, सर्वात सुरुवातीला गणपती बाप्पांना स्नान घालून घेणार आहे. जे देवतांना आपण लेपन केलेलं होतं तर त्यानंतर देव स्वच्छ पुसून एका छोट्या प्लेटमध्ये ठेवून घेतलेले आहे. त्यानंतर आता नियमितप्रमाणे जशी आपण देवांना आंघोळ घालतो तशी घालून घेणार आहे. तर इथे मी पंचामृतसुद्धा घेतलेला आहे. तर सर्वात आधी गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती प्रथम जलाने, त्यानंतर पंचामृताने आणि त्यानंतर परत एकदा स्वच्छ जलाने स्नान घालून घेतलेले आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ कापडाने पुसून घेतलेली आहे आणि त्यांच्या मूर्तीला देवघरामध्ये मधोमध विराजमान केलेलं आहे. त्यानंतर जे कुलदेवता आहे तर त्यांचासुद्धा टाक मी इथे घेतलेला आहे. खंडोबांचा हा टाक आहे. तर खंडोबांच्या टाकावरती सुद्धा प्रथम जलाने, नंतर पंचामृत आणि परत एकदा जलाने स्नान घालून घेणार आहे आणि त्यानंतर त्यांनासुद्धा स्वच्छ कपड्याने पुसून देवघरामध्ये स्वामी समर्थांच्या उजव्या बाजूला पहिल्याच पायरीवरती ठेवून घेणार आहे. तर अशा प्रकारे एक एक करून सर्व देवी देवतांना बघा स्नान घालून देवघरामध्ये विराजमान करून घेणार आहे. त्यानंतर प्रत्येक देवी देवतांना अशा प्रकारे स्नान घालून घेणार आहे. तर आता तुम्ही बघू शकता इथे खंडोबांचा टाक ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर गायवासरांच्या मूर्तीवरती सुद्धा स्नान घालून झालेले आहे. त्यानंतर बाळकृष्णांच्या मूर्तीला सुद्धा देवघरामध्ये विराजमान केलेले आहे. त्यानंतर गजानन महाराजांची सुद्धा मूर्ती आहे, तर त्यांना सुद्धा स्नान घालून देवघरामध्ये दुसऱ्या पायरीवरती विराजमान करून घेतलेले आहे. त्यानंतर देवी देवतांचे आसन जे असते, आपल्या घरात जे यंत्र असतात तर ते देवी देवतांचे आसन असतात. तर सर्वात आधी आपण त्यांना घरामध्ये ठेवून घ्यायचं असते. तर इथे मी सर्वात आधी रुद्रयंत्र जे आहे त्याच्यावरती स्नान घालून घेतलेले आहे. त्यानंतर रुद्रयंत्र हे एका छोट्या तामणामध्ये मी ठेवत असते. रुद्रयंत्राखाली आपल्याला पांढरं वस्त्र ठेवायचं असतं, कारण भगवान शंकरांच्या कुठल्याही पूजेमध्ये आपण पांढरं वस्त्र घेत असतो. तर त्यानंतर मी रुद्रयंत्रावरती एक रुद्रमाळ आहे तर तीसुद्धा ठेवत असते. त्यानंतर आता रुद्रयंत्राच्या बाजूला कुबेर यंत्र ठेवलेलं आहे. भगवान कुबेर यांना लाल रंग अतिशय प्रिय असतो, म्हणून मी भगवान कुबेर यांचं जे यंत्र आहे तर ते लाल वस्त्रावरती एका छोट्या प्लेटमध्ये ठेवून घेतलेलं आहे. तर त्यानंतर श्रीयंत्रसुद्धा गजानन महाराजांच्या मूर्तीच्या बाजूला ठेवून घेतलेलं आहे. श्रीयंत्र हे महालक्ष्मी मातेचं आसन आहे, हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. तर आता त्यानंतर सगळ्या देवींची जी मूर्ती आहे तर ती स्वच्छ जलाने पंचामृताने स्वच्छ करून घेणार आहे. तर श्रीयंत्र ठेवून घेतल्यानंतर सर्वात वरती तुळजाभवानी मातेची मूर्ती ठेवून घेणार आहे. त्यासाठी मी ही छोटीशी प्रभावळ आहे तर त्याच्यावरती तुळजाभवानी मातेची मूर्ती ठेवत असते. तर प्रभावळवरती एक लाल वस्त्र अंथरून घेणार आहे. त्यानंतर तुळजाभवानी मातेची मूर्ती याच्यावरती ठेवून घेणार आहे. तर अशा प्रकारे बघा आता भवानी मातेची मूर्ती या आसनावरती ठेवून घेणार आहे. तुळजाभवानी मातेच्या मूर्तीला एक छोटीशी कवड्यांची माळसुद्धा मी घेतलेली आहे, तर तीसुद्धा मी रोज तुळजाभवानी मातेच्या मूर्तीला घालत असते. आता यानंतर जे गजलक्ष्मी आहे त्यांनासुद्धा स्वच्छ पाण्याने पंचामृताने स्वच्छ धुवून घेणार आहे. त्यानंतर देवघरामध्ये अगदी समोर म्हणजे दोन्हीही बाजूला मी गजलक्ष्मी ठेवून घेत असते. तर अशा प्रकारे बघा गजलक्ष्मी ठेवून घेतलेल्या आहेत. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण एका देवतेची आंघोळ घालत असताना किंवा त्यांना स्नान घालत असताना त्या देवतेचं पाणी आपल्याला दुसऱ्या देवतेवर उडू द्यायचं नाही आहे, कारण यामुळे आपल्याला दोष लागतो. म्हणून एका देवतेची आंघोळ करत असताना आपण ते पाणी दुसऱ्या देवतेवरती जाऊ द्यायचे नाही. आणि त्याचप्रमाणे देव हे आपल्याला देवघरामध्ये ठेवण्याआधी जेव्हा आपण पुसत असतो तर तेव्हासुद्धा आपल्याला ते स्वच्छ कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचे असतात. त्यांना देवी देवतांच्या मूर्तीवरती आपल्याला पाण्याचे थेंब ठेवायचे नाहीत, कारण आपण देवतांची मूर्ती देवघरामध्ये ठेवत असताना थोड्याफार प्रमाणात दुसऱ्या देवतेला लागू शकते, जेणेकरून दोष आपल्याला लागणार नाही. म्हणून देव आपल्याला स्वच्छ कापडाने पुसूनच देवघरामध्ये स्वच्छ करून ठेवायचे आहेत. त्यानंतर आता अन्नपूर्णा मातेची मूर्ती मी अशी एका छोट्या वाटीमध्ये ठेवत असते. तर या वाटीमध्ये आपल्याला तांदूळ टाकायचे असतात. तांदूळ आपल्याला तसेच ठेवायचे नाही, त्यावरती हळदी कुंकू आपल्याला वाहायचं असतं. तर आणि त्यासोबतच पूर्णा मातेची जी मूर्ती आहे तर त्या मूर्तीमध्ये देवीच्या हातामध्ये जी पळी असते तर ती पळी आपल्याला कधीही रिकामी ठेवायची नसते. त्या पळीमध्ये आपल्याला जेवढे बसतील 2 किंवा 5, 7 एवढे तांदूळ आपल्याला त्यामध्ये ठेवायचे आहेत.
कारण ती पळी छोटी असते, त्यामुळे साहजिकच आहे त्याच्यामध्ये 5 ते 6 तांदूळ बसतात, त्यापेक्षा जास्त नाही बसत. अशा प्रकारे आपण देव हे नेहमी स्वच्छ करायला हवेत आणि देव हे आपण पौर्णिमा, अमावस्या त्यासोबतच चतुर्थीच्या दिवशी आपण स्वच्छ करायचे आहेत. गुरुवारी देव आपण स्वच्छ करायचे नाही. आपल्याला एखाद्या पौर्णिमेला नाही जमलं तर आपण येणारी जी चतुर्थी असते तर त्यावेळेस देवघरातील देव स्वच्छ करू शकतो किंवा मग अमावस्या येते तर अमावस्येला सुद्धा आपण देव स्वच्छ करायचे असतात, देवघर स्वच्छ करायचं असतं. त्याचप्रमाणे आपल्या घरातील जी काही जाळं जळमटं असतात ती सुद्धा आपण काढायची असतात. अशा प्रकारे आपल्याला पौर्णिमेला नाही जमलं तर आपण चतुर्थीच्या दिवशी किंवा मग अमावस्येच्या दिवशीसुद्धा देव स्वच्छ करू शकतो. यासोबतच असे सुद्धा म्हटले जाते की आपण ज्या दिवशी देवांना साफ करत असतो तर त्या दिवशी देवांना उपवास घडत असतो. तर आपण ज्या दिवशी देवांना स्वच्छ करतो, देवांना साफ करत असतो तर त्या दिवशी आपल्याला देवांना काहीतरी नैवेद्य दाखवायचा आहे. आपण रोजच देवांना नैवेद्य दाखवत असतो, पण ज्या दिवशी आपण देवांना साफ करतो तर त्या दिवशी जर आपला उपवास असेल, आपण स्वयंपाक केलेला नसेल तर त्या दिवशी आपण उपवासाचे पदार्थसुद्धा देवांना दाखवू शकतो. मात्र आपल्याला देवाला नैवेद्य हा दाखवायचा असतो. तर अशा प्रकारे बघू शकता आपले देव हे असे स्वच्छ निघालेले आहेत. देव अगदी सुंदर आणि छान दिसत आहेत. अशा प्रकारे शास्त्रशुद्ध पद्धतीने आपण आपल्या देवघरातील देव हे स्वच्छ करू शकतो. त्यामुळे कुठल्याही प्रकारचे लिक्विड किंवा पितांबरीने आपल्या देवघरातील देव हे स्वच्छ करू नका. तुम्हाला जर देव लगेच स्वच्छ निघायला हवेत तर त्यासाठी जास्त प्रमाणात दही आंबट घ्यायचं, जेणेकरून देव आपले लगेच स्वच्छ निघतील. एकदम ताजं किंवा 1-2 दिवसाचं दही नाही घ्यायचं, 3 ते 4 दिवसाचं दही आपल्याला देव स्वच्छ करण्यासाठी घ्यायचं आहे. असं काही नाही की फक्त पितांबरीनेच किंवा एखाद्या लिक्विडनेच देव स्वच्छ निघतात, तर अशा पद्धतीने सुद्धा आपण आपल्या देवघरातील देवांची जी भांडी आहे ती अगदी स्वच्छ करून घेऊ शकतो. आपण जर असे प्रयत्न केले तर आपल्या देवघरातील देव हे अशा प्रकारे स्वच्छ निघतील. आणि तुमच्याकडे जर चिंच असेल तर तुम्ही तीसुद्धा वापरू शकता. फक्त चिंच थोडा वेळ आपल्याला भिजत ठेवावी लागेल, जेणेकरून ती नरम होईल आणि देव लगेच स्वच्छ निघतील. तर अशा प्रकारे आपल्याला आपल्या देवघरातील देव जे आहे ते स्वच्छ करायचे आहेत. ते तुम्ही पौर्णिमेला करा किंवा अमावस्येला करा किंवा नसेल शक्य होत तर चतुर्थीच्या दिवशीसुद्धा केले तरी चालेल. बऱ्याच महिला ह्या ब्रशने देवांना स्वच्छ करतात किंवा देवांना साफ करतात, पण ही जी पद्धत आहे ती कुठेतरी चुकीची आहे. यामुळे आपल्यालाही असं खटकत असेल की आपण देवांना ब्रशने स्वच्छ करतो, तर आपण देवांना ब्रशने घासावं का असं आपल्याला बऱ्याच वेळा वाटतं. तर पण खरं तर हा त्याचा प्रश्न आहे. पण बऱ्याच महिलांना असं वाटतं की आपल्या देवघरातील देव हे आपण ब्रशने नको स्वच्छ करायला, तर आपण अशा प्रकारे सुद्धा देव हे स्वच्छ करू शकतो. बाजारातील जी काही कुठली लिक्विड किंवा पितांबरी मिळत असते तर त्याशिवाय सुद्धा आपण आपल्या देवघरातील देव अशा प्रकारे स्वच्छ करू शकतो. तर तुम्हाला सुद्धा वाटत असेल की आपण कुठल्याही लिक्विड किंवा केमिकलने देव स्वच्छ करायला नको, तर अशा प्रकारे एकदा देव नक्की स्वच्छ करून बघा, देव अगदी छानपैकी उजळून निघतात. तर तुम्ही जर अशी पद्धत वापरली तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.